नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण येवला तालुक्यातील शेवगे या गावात टोमॅटो एकशे आठ या व्हरायटीच्या प्लॉटवरती आलेलो आहोत. मित्रांनो, सदर टोमॅटो प्लॉट लागवड करण्यापूर्वी हे शेत भुईमुग पिकाचे होते आणि भुईमुग झाल्यानंतर शेतकऱ्यांनी सलग दोन वेळेस बाजरी पेरली. मात्र भरपूर प्रमाणात पाऊस झाल्यामुळे बाजरी हे पीक या शेतात जमलं नाही. त्यानंतर त्यांनी टोमॅटो लागवडीचा निर्णय घेतला आणि त्यांनी स्थानिक काही दुकानदार, त्याचबरोबर तालुक्याच्या काही दुकानदारांना विचारणा केली की माझं क्षेत्र हे भुईमुग पिकाचं, त्याचबरोबर दोनदा बाजरी पेरूनही तिथे पावसामुळे जमली नाही आणि शेत खूप ट्रॅक्टरने तुडलं गेलं आहे, तर अशा शेतामध्ये माझे टोमॅटो जमेल का? तर एक चार पाच सहा दुकानदारांना विचारल्यानंतर प्रत्येकाने त्यांना इथे टोमॅटो लागवड करू नका असा सल्ला दिला. मात्र शेतकऱ्यांनी एक खात्रीशीर अशा दुकानात जाऊन शेवटचा पर्याय म्हणून त्यांना विचारणा केली की ह्या टोमॅटो इथे सक्सेस होईल का या शेतामध्ये, आणि एकशे आठ टोमॅटो व्हरायटी लागवडीचा निर्णय घेतला. मात्र अशा तुडलेल्या आणि दोन पिके फेल गेलेल्या शेतामध्ये टोमॅटो सक्सेस हो होण्याची भीती फार मोठी होती. मात्र शेतकऱ्यांनी काय नामी युक्ती लावून हा प्लॉट सक्सेस कसा केला हे आपण त्यांच्याच तोंडून ऐकूया.
लागवडीपूर्वी वावर पुरेपूर वल्ल होतं, भुईमुंगाचं वावर असल्यामुळे तयार होईल अशी शाश्वती नव्हती आणि प्लॉट जमेल असंही वाटत नव्हतं.
हम्म. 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 बर.
मी बहुतेक जणांना विचारलं, की दुकानदारांना बी विचारलं, की तीन चार जणांना विचारलं की प्लॉट लावा की नाही लावू बुवा असं.
बहुतेक जणांना म्हणजे कोणाला कोणाला विचार? किती दुकानदारांना विचारलं? बर बर. हां हां.
त्याच्यानंतर काहींचे नाही लावू असं त्यांचं म्हणणं होतं.
बर. किती दुकानदार म्हणले लावू नको?
की दोन तीन जण म्हणले की लावू नका बुवा असं.
हां, ज्यांना ज्यांना विचारलं ते म्हणे की लावू नको.
हो.
बर.
त्याच्यानंतर मग krushnarjun यांना विचारलं मी की टमाटे लावायचे चालेल का बुवा असं.
हं. हां, अशा तुडलेल्या वावरामध्ये आणि भुईमुगाच्या भुईमुगाच्या वावरात, ओला वावर.
हां, असं वावरात परिस्थिती तुडलेल्या वावरात वल्ल वावर होतं, दोनदा बाजरी पेरून बी उगली नाही त्याच्यामध्ये, मग टमाटे लावली.
हां हां. बर. हं.
आता एकशे आठ व्हरायटी लावली. आपण प्लॉट आर्यमानचे बघितले, आर्यमानचे बघितल्यानंतर असं वाटलं होतं की आपण सुद्धा आर्यमानच लावायला पाहिजे होता.
हं.
पण मग एकशे आठ लावल्यानंतर कळलं की krushnarjun यांनी प्रतिसाद दिल्यामुळे की आर्यमानपेक्षाही एकशे आठला फुटवय आणि फळ बी चांगलं आहे, सेटिंग बी चांगली झाली आणि करपे करप्या वगैरे कुछ नाही, काहीच नाही.
हं. हं. हं.
krushnarjun यांनी जे जे औषधं खालून सोडायला दिले, काही वरून स्प्रे दिले, त्याच्यानंतर आपला प्लॉट खूप चांगला झाला आहे.
हं. आपण बघत आहात स सदर प्लॉट हा लागवडीपूर्वीचा आपण व्हिडिओ काढून घेतलेला होता आणि लागवडीनंतरचा जो काही दोन महिन्यानंतरचा प्लॉट आहे तो आपल्या समोरच आहे. मित्रांनो, आपली जमीन, पाणी, त्याचबरोबर विपरीत नैसर्गिक परिस्थिती जरी असली तरीसुद्धा त्यावरती मात करता येऊ शकते.
आणि अशा परिस्थितीमध्ये योग्य सल्ला, त्याचबरोबर औषधांची फार गरज असते. मित्रांनो, आपली जमीन, पाणी, हवामान किंवा विपरीत नैसर्गिक परिस्थिती जरी असली तरी त्यावरती मात करता येऊ शकते. त्यासाठी योग्य सल्ल्याची, चांगल्या औषधांची, योग्य स्टेजला योग्य तेच खते व औषधांची गरज असते. तर त्यासाठी आपण अशा सोर्सेस आपण शोधायला हवा. म्हणून आपल्या कुठल्याही पिकासाठी द्राक्ष, डाळिंब, टोमॅटो, कांदा व जमीन, पाणी, हवामान कसे असो त्यावरती योग्य सल्ला व माहिती मिळवण्यासाठी नक्कीच आमच्याशी संपर्क साधा. krushnarjun krushi नव्याण्णव साठ बत्तीस अठ्ठावन्न एकोणपन्नास आणि शहाऐंशी सत्तावन्न सत्तावीस एकावन्न एकतीस. धन्यवाद.